जागा वाटपाचा फॉर्म्युला दिल्लीतच ठरणार, आम्ही काँग्रेस हायकमांडशीच चर्चा करणार, संजय राऊतांनी ठणकावलं. तर इंडिया आघाडीच्या बैठकीत जे ठरेल ते आम्ही मान्य करू, वडेट्टीवारांचं प्रत्युत्तर. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी जानेवारी महिन्यामध्ये होणार सुनावणी, तर आज सुनावणीची तारीख. शिंदे गटाच्या विलिनीकरणासाठी भाजपचे प्रयत्न, सूत्रांची माहिती. तर ही केवळ अफवा, आम्ही धनुष्यबाण चिन्हावरच लढणार, शिरसाटांचं उत्तर. 20 जानेवारीला ओबीसी मराठा आमने सामने येण्याची शक्यता, जरांगेंच्या नेतृत्वात मराठा आंदोलकांची मुंबईकडे कूच, तर ओबीसींचं राज्यभर आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नाशिक दौऱ्याची जबाबदारी गिरीश महाजनांच्या खांद्यावर, तर सभेसाठी मैदानाचा शोध आणि प्रशासकीय तयारी युद्धपातळीवर. आमच्या गाड्या अडवल्या तर फडणवीसांच्या नागपूर आणि मुंबईतील घरात घुसू, जरांगे पाटलांचा सरकारला इशारा.